श्री स्वामी समर्थ. यावर्षी 17 एप्रिल 2024 बुधवार रोजी रामनवमी साजरी होणार आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चना केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील ram मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि ram जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावर राहते. या गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊया. 1. धनलाभाचे योग मिळवण्यासाठी कोणत्याही ram मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान ram तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येते, धनसंपत्ती वाढते. 2. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात. कोणत्याही ram मंदिरात या मंत्राचा 108 वेळा जप करा. श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम ततुल्य श्री राम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, ते खूप शुभ असेल. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करा, ते खूप शुभ असेल. 3. माता सीतेच्या चरणी शेंदूर लावावा. श्री रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीतामातेच्या चरणी लावा. नंतर सीतामातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत या. रामनवमीच्या दिवशी असे 3 वेळा सकाळ, दुपार, संध्याकाळ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि घरात सुखशांती नांदते. 4. अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी या दिवशी प्रभूची पूजा करून श्रीरामस्तुतीचा पाठ करा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचेही पाठ करू शकता. असे केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करा. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्त करेल. 5. सुखी वैवाहिक जीवनासाठी या दिवशी रामासह माता सीतेची पूजा करा. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.